अरे टोल रद्दच करून टाकावी नाही यांनी, आणि तो मुंबईसाठीच आहे ना, मग तिथेच ठेवावं ना, अन्य ठिकाणी न्यायचा कशाला पाहिजे ते? झाले ना आता किती वर्ष झाली, काय त्याचे पैसे वसूल झाले नाही का? मग कॉन्ट्रॅक्टरचा इंटरेस्ट जपायचा आहे की इथे नव्याने टोल आकारणाऱ्याची संख्या वाढवायची आहे की मीरा भाईंदरमधला जो काय कचरा आहे तो सगळा चेकनाक्यापासून दहिसरच्या चेकनाक्या, मुंबईचा कचरा आहे त्या दोघांच्या मध्ये आहे, मग सगळे लॉज, सगळे हॉटेल, सगळे बार सगळं तिथे आहे. मग त्या लोकांना आपल्याला सवलत द्यायची आहे काय? कोणासाठी चाललंय? असं आहे की अगदी काल परवा ही टोल नाका घोडबंदर वर्सोवा येथे शिफ्ट करतोय अशी भूमिका अचानक डिक्लेअर झाली. हे कोणाला तरी वचन दिलं असतं, कोणाला तरी शब्द दिला असता. स-, प्रताप सरनाईक साहेब आमचे चौथ्या टर्मचे आमदार आहेत, आता मंत्री आहेत, आणि त्यांनी अचानक अशी घोषणा केली की हा दहिसरचा टोल नाका ट्रॅफिक होते म्हणून इथे आणणार वर्सोव्याला. पण त्यांनी सारासर विचार करायला पाहिजे होता, हा टोल नाका मुळात बनलाच कशाला? तर मुंबई महापालिका परिक्षेत्रामध्ये पंचावन्न ब्रिज बनले आणि या ब्रिजसाठी वारेमाप खर्च सरकारचा झाला आणि मग ह्या खर्चाची वसुली करण्यासाठी मुंबईच्या प्रवेशद्वारावरती हा टोल नाका लावला. मग त्या टोल खरं तर आता सगळीकडची टोल संपुष्टात आणले, मग ही पण टोल नाकाच रद्द करायला होता, हा पण टोल नाका रद्द करायला पाहिजे. परंतु तो आणून इकडे बसवतात, म्हणजे मुंबईला जे तुम्हाला टोल घ्यायचा होता तो आता मीरा भाईंदरला लागू झाला. बरं, मुंबईचं परिक्षेत्र जे रस्त्याचं आहे ते एकाहत्तर मीटर रुंदीचं आहे आणि या ठिकाणी तुम्ही फिजिकली अगदी जाऊन बघितलात तर ते सदतीस मीटर लांब आहे. आणि हिंदुस्थानामधला पहिला टोल नाका असा एका चढणीवरती बनतोय. अरे अवजड वाहनांचे आपण टोल घेणार आहोत आणि मग त्या वाहनांना तिथे उभं करणारे योग्य आहे का? बरं, मग लहान वाहनं किंवा छोटी मोठी वाहनं ही कुठली ते आतून आणतील, आतून जातील. हा रस्ता एक पूर्वीचा रस्ता आहे, हा रस्ता आमचा जाम करून टाकतील. आणि येताना फक्त मुंबईला जाणारे ट्रॅफिक चेक नाही केलं होते, पण आता तर मीरा भाईंदरमध्ये येणारे ट्रॅफिक पण इथे जाम होणार आहे. म्हणजे आमच्या ह्या पंधरा हजार लोकवस्तीच्या लोकांनी घरातून बाहेर निघू नये, नोकरी, काम, धंदा, मुलांचं शिक्षण, परीक्षा काही करू नये का? अरे असाच ह्या लोकांच्या ना निष्क्रियतेमुळे हा रस्ता देखील आमचा अजून प-, प-, पडलेला आहे. तीन वर्ष झाला हा रस्ता खोदला आहे, बनवतात बनवतात बनवतात, अजून त्या रस्त्यात ठिकाण आहे. हा खराब रस्ता आहे. खरं तर कुठच्याच रस्त्यावरती ट्रॅफिक होणार नाही.
आणि प्रताप सरनाईक साहेब रोज ठाण्याहून येतात जातात, ते या रस्त्यावरून प्रवास करतात, त्या काजूपाड्याच्या रस्त्यावर प्रवास करतात. काजूपाडा ठाण्याकडे जा तुम्ही, जिथे रस्ता खराब आहे तिथेच ट्रॅफिक आहे, ज्या ठिकाणी रस्ता चांगला आहे त्या ठिकाणी ट्रॅफिकच नाही. मग तुम्ही हे सगळं करण्याच्या आधी तुमचे रस्ते तर सुधारा. अहो, मुंबईच्या रस्त्याची, त्या टोल नाक्याच्या रस्त्याची दुरुस्ती कोणाला दिले? त्या टोलवाल्याला. मग तो टोलवाला काय करतो, त्याला रस्ता जरा खराब असलेलाच चांगला, कारण मग गाड्या वेगाने जातात. मग ते रात्रीची कशी तरी दुरुस्ती करायची आणि पाऊस पडला की पुन्हा तो रस्ता खराब होतो. पुन्हा हे नेमकं कशासाठी? हा कोणाचा विकास आहे? नुसतं काय घोडबंदर याच्याने अडचणीत येणार नाही. तुम्ही सगळे मीरा भाईंदरला रिप्रेझेंट करता, अख्ख्या मीरा भाईंदरला प्रॉब्लेम होणार. हा राष्ट्रीय महामार्गावरती सगळ्या रस्त्यांची कामं चालू, सगळं चालू आहे. अरे काहीतरी हे करताना एवढी वर्ष नाका तिथे आहे, मग अचानक यांच्याच डोक्यात संकल्पना आली का? अजून कोणालाही संकल्पना सुचली नाही. पंचवीस वर्षापासून नाका तिकडे आहे, मग पंचवीस वर्षापासून कोणीतरी प्रयत्न केला असता ना इथे आणण्याचा. मग यांना संकल्पना सुचली, सुचली तर सुचली. मग एम एस आर डी सीचं तुम्ही मत घेतलं का? त्यांच्याकडून फिजिबिलिटीचा रिपोर्ट घेतला का? हायवे अथॉरिटी, नॅशनल हायवे अथॉरिटीच्या कुठल्या इंजिनियरला तुम्ही आणलं? कोणी पाहणी केली तिथे? ही लोकल सेल्फ गव्हर्नमेंट मीरा भाईंदर महानगरपालिका, याच्यामध्ये शंभरहून अधिकचे इंजिनियर आहेत. त्या मीरा भाईंदरच्या किती किती इंजिनियर नेऊन तिथे फिजिबिलिटी रिपोर्ट चेक केला का तुम्ही? संभव आहे का? एका बाजूला काही आहे, गाडी जर अधिक साईडला गेली तर निश्चित ते काहीच पडणार गाडी. म्हणजे अतिशय चुकीचा आणि कशासाठी काय उद्देश आहे आम्हाला कोणालाच कळत नाही. बरं, मीरा भाईंदरच्या पोलिसांची वाहतूक व्यवस्था आहे, त्यांच्याशी तरी चर्चा केली आहे का? म्हणजे एकूण काय तर आले त्यांच्या मनात आणि त्यांनी निर्णय जाहीर केला. अहो, आमचं जगण्या मरण्याचा प्रश्न आहे, त्याच्यामुळे काय व्हायचं ते हो, या टोल नाक्याची एक बीट पण रचून देणार नाही. मग प्रसंगी काय आंदोलन करायचं करून टाका. अरे टोल रद्दच करून टाकावी नाही यांनी, आणि तो मुंबईसाठीच आहे ना, मग तिथेच ठेवावं ना, अन्य ठिकाणी न्यायचा कशाला पाहिजे? ते झाले ना आता किती वर्ष झाली, काय त्याचे पैसे वसूल झाले नाही का? मग कॉन्ट्रॅक्टरचा इंटरेस्ट जपायचा आहे की इथे नव्याने टोल आकारणाऱ्यांची संख्या वाढवायची आहे की मीरा भाईंदरमधला जो काय कचरा आहे तो सगळा चेकनाक्यापासून दहिसरच्या चेकनाक्या, मुंबईचा कचरा आहे त्या दोघांच्या मध्ये आहे. मग सगळे लॉज, सगळे हॉटेल, सगळे बार सगळं तिथे आहे. मग त्या लोकांना आपल्याला सवलत द्यायची आहे काय? कोणासाठी चाललंय? तर दहिसरचा टोल नाका स्थलांतरित करायला पर्याप्त जागा आहे. जागा कुठे आहे? मुंबई महानगरपालिकेच्या एंट्री गेटलाच आप जकात आकारली जायची. एक क्रिकेटचं ग्राउंड होईल एवढं मोठं ग्राउंड तिकडे रिक्त जागा आहे. मग टोल नाका तुमचा पंचवीस मीटर पुढे आणा ना.
पंचवीस मीटर टोल नाका पुढे आणला की तुम्ही आयदर ह्या ज्या फोर व्हीलर ज्या टोल माफवाल्या गाड्या आहेत त्या तरी सोडा तिथून, किंवा टोल टॅक्सेबल ज्या गाड्या आहेत त्या सोडा तिथून, प्रश्न सुटतो ना. प्रचंड मोठी जागा आहे. तुम्ही मुलुंडला बघा, मुलुंडला जागा रस्ता वाढवला तर प्रश्न सुटला ना त्यांचा. एक्स पुणे एक्सप्रेस हायवेचा रस्ता प्रशस्त आहे, होते का ट्रॅफिक तिथे? मग इथे ट्रॅफिक होते, थोडीशी पुढे आहे ना, मुंबईचा टोल नाका आहे ना, थोडंसं पुढे आलं तर होऊन जाईल त्यांचा. फार काय अवघड नाही, फार त्यांना झंझट पण करायची गरज नाही. स्थलांतरित होईल, ट्रॅफिकचा प्रश्नही सुटेल. आम्ही मुख्यमंत्री साहेबांनाही पत्र दिलेले आहेत, पोलीस कमिशनरला, स्थानिक महानगरपालिकेला आणि स्थानिक आमदार नरेंद्र मेहता साहेब सगळ्यांना पत्रव्यवहार आम्ही केलेला आहे आणि त्यांच्याकडे ही चर्चा केली. सी एम साहेबांकडे आम्ही वेळही मागितलेला आहे. आणि ही जागा निर्विवाद आहे ना, तिथे कोणाचा वादच नाही, कोणाला त्रासच नाही ना तिकडे. काय थोड्याशा हालचाली केल्या तर सगळे प्रश्न सुटून जातील. जर निर्णय घ्यायचा होता तर कुठच्याही गोष्टीचा अभ्यास करायला लागतो ना. अभ्यास थोडासा केला असता, कोणाला सांगितलं असतं, विचारलं असतं, ते एवढ्या साऱ्या संस्था आहेत ना, या कुठच्या तरी प्राधिकरणाने त्यांना सुचवलं असतं की ती फिजिबल नाही जागा. अति घाई झाली, लोकप्रिय घोषणा करण्याच्या नादात ती घाई झाली असं मला वाटतं. पण काही असू दे, हे टोलचं, अरे आमच्याकडे काय, आमचा गाव परेशान आहे. पंधराव्या शतकापासून हा गाव अस्तित्वात आहे. छत्रपती शिवरायांच्या फौजांनी सोळाशे बहात्तर साली या गावामध्ये या किल्ल्यावरती हल्ला केल्याची नोंद आहे. सतराशे सदतीस साली चिमाजी अप्पांनी इथे युद्ध लढल्याची नोंद आहे. अठराशे अठराला ईस्ट इंडिया कंपनीचं कार्यालय इथे होतं. या घोडबंदरला आता काय कोणाची वक्रदृष्टी लागली आम्हाला माहिती नाही. त्या किल्ल्यावरती शिवसृष्टी बनवायला घेतले. या माझ्या गावात जवळजवळ शंभर लोकांना शेतीच्या नोटिसा आहेत, घरं तोडण्याच्या नोटिसा आहेत. इकडे टोल नाका आमच्या डोक्यावर पडतोय. माझ्या गावातल्या लोकांनी परंपरागत तिथे मासेमारी आणि रेतीचा धंदा केला, त्यांच्या ठिकाणी चौपाटी करायला लावले. म्हणजे आमच्या गावातल्या लोकांना काय तुम्ही बेदखलच करून टाकणार काय? किती म्हणजे आम आमचा आता हा सहनशक्तीचा अंत झालेला आहे. आमच्या गावातले लोक एवढ्या अडचणीत आहेत ना, म्हणजे आमच्या लोकांना काय कामधंदे करायचे नाहीत. आता ते चौपाटी, इकडे शिवसृष्टी आणि इकडे आता हा टोल नाका अतिशय वाईट आहे, दयनीय आहे. आदरणीय परिवहन मंत्री महोदयांना आमची हात जोडून विनंती आहे की आम्ही स्थानिक भूमी भूमिपुत्र आहोत. आमचा प्रॉब्लेम हा आहे ना का इथून आम्हाला बेदखल केला ना तर आम्हाला दुसरा गाव नाही. मग आम्हाला बेदखल केल्यानंतर अहो तुमची कुठे कुठे घरं असतील, आमचं कुठेच घर नाही. या मातीशी मातेचं नातं आहे आमचं. निश्चित ही गोष्ट आमच्या डोक्यात आहे. आजची मीटिंग घेऊन आम्ही एक भूमिका नक्की करतोय. आम्ही एक डेलिगेशन घेऊन त्यांनाही भेटणार आहोत. त्यांना कशी काय कल्पना कुठच्या अधिकाऱ्याने दिली, त्यांना सुचली, हा फार म्हणजे आमच्या लक्षातच येत नाही. हुशार आहेत, वीस वर्ष तुम्ही जर या परिसराचं प्रतिनिधित्व करता तर इकडच्या प्रत्येक जागेची इंच इंच माहिती आहे तुम्हाला, या लोकांची प्रत्येकाची नस कुठे आहे ते तुम्हाला माहिती आहे. मग आम्हाला अपेक्षित काय आहे की स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित गाव. असं असुरक्षित गाव, अहो किती लोक आमच्या लोकांचा रेतीचा धंदा आहे, सगळे बेकार झाले. रेतीचा धंदा करायचा नाही, तिथे चौपाटी येते, तिथे शिवसृष्टी येते, किल्ल्यावरची घरं तुटणार आहेत, गावातली घरं तोडण्याच्या नोटिसा आल्या, आता अनेक नोटिसा आल्या, त्यांनी पाठवल्या अशातला भाग नाही, पण सध्या आमचा गाव या भीतीच्या छायेखाली आहे.
जय शिवराय, जय शंभूराजे, जय जिजाऊ. आता गोष्ट राहिली टोलनाक्याची. टोलनाका तुम्ही इथे घेऊन येणार, प्रदूषण होणार, ह्या सर्व गोष्टी मांडल्या. तुम्ही रस्ते बनवत नाही, तुम्ही आर एम सी प्लांट हलवत नाही, तुम्ही चौपाटी बनवताय, तुम्ही शिवसृष्टी बनवताय. हे सर्व करताना तुम्हाला आधी गावकऱ्यांची संमती भेटली का? भेटली नाही. तुम्ही कुठल्या गोष्टीत नाही. तुम्ही प्रत्येककडनं अजगरासारखा विळखा मारून फक्त घोडबंदर गिरायला बसताय. तुम्ही सांगता की तिकडचा टोल नाका हलवला आणि घोडवा इथे घोडबंदरला वरसावे ठिकाणी बसवला, त्याच्यानंतर का कशा मतलब कुठल्या बेसवर सांगता की प्रदूषण नाही होणार? जसं की आता स- तुम्ही इंटरव्ह्यू घेतला त्याच्यात समजलं की चढा नाही, सर्व सर्व गोष्टी आहेत. तो टोल नाका जेव्हा तिकडचा आपला एन एच आय म्हणजे तिकडून रोड येतो, त्याची समाप्ती कुठे होते तर दहिसर टोल नाक्याला. दहिसर टोल नाका क- कशाचा सुरुवात होतो? मुंबईची. मुंबईची सुरुवात होताना तुम्ही इकडे घेऊन येता, म्हणजे तुम्ही असं म्हणता की गेल्या वेळेस मी व्हिडिओ बघितली की ज्यांना विरोध करायचा त्यांना करू द्या, मी लोकांचा विचार करतो. तुम्ही लोकांचा विचार करताय, मग आम्ही लोक नाही तर आम्ही कोण आहोत? आम्ही राक्षस आहोत का? आम्हा
प्रताप सरनाईक सांगतात की दोन टक्के लोक विरोध करतात.
त्या दोन टक्के लोकांमध्ये तुम्ही अठ्ठ्याण्णव टक्के लोकांचा विचार करता, पण दोन टक्के लोकांना तुम्ही चुरगळून टाकताय ना. आम्ही माणसं नाही आहोत का? प्रश्न हा आहे ना. तुम्ही दोन टक्क्याचा करता, पण त्याच्या ठिकाणी तुम्ही लोकांना त्रास होता हा बघताय का? भूमिका काय असणार? जसे आमचे गावकरी आहेत, हा आमचा गावकऱ्यांचा विरोध आहे. जसे आमचे गावकरीचे जे नेते आहेत, म्हणजे जे प्रतिष्ठान आहेत, ग्रामस्थ आहेत, जे आम्हाला सांगतील आम्ही विरोध करणारच, वाटलं तर आम्ही आंदोलन करणार, आणखी काय करणार? जसं आंदोलन केल्याशिवाय ही श- संविधानाची पूर्तता आहे, जे तुम्हाला पटतं ते करा. प्रत्येक माणसाला हक्क आहे. जसा प्रतिनिधी निवडून देतो तशा ग- सोयी आम्हाला हव्यात तसं आम्हाला भेटल्याच पाहिजे. जर आम्हाला सोय आम्हाला वाटत असेल की आम्हाला याची गरजच नाही तर आम्हाला नाहीच हवंय, आणि आमचं आंदोलन हे फिक्स आहे. जर ते त्यांच्यावर उतरून आले तर आम्हाला आंदोलन करावंच लागणार.
नाही नाही पाहिजे.
का नाही पाहिजे?
हा,
काय कारण आहे?
आम्हाला टोल नाका का नाही पाहिजे? का तर पोरं शाळेत काय नाही, गाव आहे, गाव आहे.
पोरं शाळेत टायमावर जाणार नाही, काय नाही, कोण कामाला जाणार. चार चार बाजूनी ते गाड्या येतील, ट्रॅफिक वर कुठे जाणार आम्ही, कुठे नाही. आम्ही आजपर्यंत असा टोल नाका बघितलाय नाही. जिथे आहे ना तिथे ठेवा किंवा मागे पुढे करा, पण आमच्याकडे नको तो. आमच्या पोरांना शाळेत जायला पण टंचाई होईल.
आमच्या गावात ट्रॉफिक होईल, आम्हाला रोज गाडी जायला पण आम्हाला पाहिजे आम्ही होणार.
आणि आमच्या आम्हाला नको, आम्ही बघितला नाही आणि आम्हाला पाहिजे नाही.
त्या त्याशिवाय अजून आम्हाला खालती चौपाटी पण नाही पण पाहिजे का तर आमच्या गावाला धोका आहे.
हा, आम्हाला चौपाटी पण नाही पाहिजे. नाही पाहिजे.
आम्ही कुठे जाणार? आम्हाला गाव नाही, इथेच आम्हाला राहायचं आहे. लोकांची गावं आहेत, आम्हाला गाव योच आहे, आम्हाला इथंच राहायचं आहे, इथंच मरायचं आहे.
हा निर्णय चुकीचा आहे. कारण त्याचं कारण असं आहे की ऑलरेडी तुम्ही जाऊन बघा, तिकडे सर्वे करा. तुम्ही पत्रकार आहेत, तुम्ही सर्व म्हणजे मीडियावाले आहेत, तुम्ही आज आज पण जाऊन तुम्ही गेले ना तर तुम्हाला फाउंटनपासून ते वेस्टर्नला यायला कमीत कमी वीस ते तीस मिनटं लागतात. म्हणजे आत्ताही प परिस्थिती अशी आहे, जर खरोखर टोलनाका इकडे आला तर मला वाटते ना काजूपाड्यापासून ते आपल्या घोडबंदरच्या वेस्टर्न हॉटेलपर्यंत यायला कमीत कमी एक ते दीड तास लागेल, अशी परिस्थिती. तर मी आमचं तर प्रत्येक घोडबंदर गाव, काजूपाडा, चायना ब्रिज, लक्ष्मीबाग, काशीगाव या परिसर सर्व गावातलं एकच मत आहे, का जिकडे टोलनाका आहे तिथेच असावा. आणि त्याची मला वाटतं दोन हजार अठ्ठावीसला काय ते त्याची मुदत पण संपते आणि तिथे मुदत संपेपर्यंत तिथेच राहावा. आमच्या तर टोलनाक्याला शुभेच्छा असतील संपूर्ण गावातर्फे.